छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्ताने अमरावती प्रहारच्या वतीने शिवभीम मॅरेथॉन स्पर्धेचे आयोजन. विविध गटातील तरुणांपासून ते ज्येष्ठ खेळाडू धावले मॅरेथॉन स्पर्धेत. आमदार बच्चू कडू यांनी दाखवली मॅरेथॉन स्पर्धेला हिरवी झेंडी.
टू वन. धन्यवाद सर. ते बंटी भाऊ.
मॅरेथॉन स्पर्धेत विविध बक्षीस. अमरावतीच्या शिवटेकडीपासून मॅरेथॉन स्पर्धेला प्रारंभ.
वन. धन्यवाद सर. बंटी भाऊ.
बच्चू कडू यांनी मशाल हाती घेत शिवटेकडीवरील शिवरायांना केले अभिवादन. यावेळी बच्चू कडू बोलताना म्हणाले की त्यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांनी रयतेची होणारी लूट थांबवली होती, मात्र आजही ती लूट होत आहे. ही लूट थांबवण्यासाठी ही स्पर्धा आयोजित केली आहे. आजही कापसाला भाव सहा हजार रुपये का मिळते, मजुरी दोनशे रुपये का मिळते, हॉस्पिटलमध्ये अजूनही सामान्य माणसाची व्यवस्था का होत नाही, शिक्षणामध्ये अजूनही विषमता का निर्माण होते, पोलिसांची भरती का होत नाही, झाली तर त्यामध्ये करप्शन झाले नाही पाहिजे, याचा विचारसुद्धा यावेळी या दौड स्पर्धेमधून घेतला पाहिजे.
जयंती म्हटलं तर मिरवणूक, ताशे वाजवणं, नाचणं हा एक नेहमीचा कार्यक्रम आहे. म्हटलं आता वेगळं काही दिलं पाहिजे आपण, आणि म्हणून शिव भीम दौड ती या देशातला जातीवाद, धर्मवाद संपवेल आणि खरी हक्काची लढाई सुरू करेल. शेतीमालाचे भाव भेटले नाही तिची लढाई, मजुराले मजुरी कमी भेटतं त्याची लढाई, अजूनही सामान्यांच्या आरोग्याच्या हाल अपेष्टा होते ती लढाई सुरू करायची आहे. शिक्षणामध्ये असलेली विषमता आहे ती लढाई सुरू करायची आहे. म्हणून धर्म आणि जातीच्या लढाईपेक्षा ह्या लढाया मोठ्या झाल्या पाहिजे, ही हक्काची लढाई निर्माण झाली पाहिजे. म्हणून शिव भीम दौड आपण मॅरेथॉन सुरू केलेली आहे. छत्रपतीनं तलवारीच्या ताकदीवर गडामागं गड किल्ले, आम्ही शिव टेकडीवर चढता चढता थकवा आला, त्यांनी साडेतीनशेच्या वर गड किल्ले जिंकले, एक डाव नाही दोन डाव जिंकले, तर हात गेल्यावर पुन्हा ते गड हात ताब्यात घेतले आणि गडावरून लोकशाही निर्माण करण्याचं काम केलं. आणि तेच पूज्य बाबासाहेब आंबेडकरांनी लेखणीतून क्रांती केली आणि पुन्हा लोकशाही या देशामध्ये रुजवली. तर या लोकशाहीमध्ये सुद्धा छत्रपतीची जयंती अधिक चांगली होतं. म्हणजे राजेशाही संपवली लोकशाहीनं आणि राजेशाही संपल्यावर खऱ्या अर्थानं लोकशाही सुरू झाली, तरी छत्रपतीचं नाव मोठ्या गर्वानं लोकं घेतात, कारण सगळ्या जाती धर्मातल्या लोकांना घेऊन एक खरं आपल्या लोकांचं राज्य, आपलं राज्य निर्माण करण्याचं काम, कष्टकरी रयत म्हणजे कष्टकरी, कष्टकऱ्यांचं राज्य निर्माण केलं. म्हणून त्यानिमित्तानं एक विचाराची दौड आम्ही सुरू केली आहे.
AS news महाराष्ट्रकरिता अमरावती येथून रुपालीसह अनिल साखरकर.